नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ येताच मीरा आता बाबांना सांगू लागते, बाबा बघा ना, मी यांना केव्हाची सांगते पण हे ऐकतच नाहीये. आता निरूपा लगेच म्हणू लागते, अहो आलात तुम्ही, बरं झालं, बघा ना या तुमच्या लेकाने आम्हाला कोंडून ठेवलं हो, काहीतरी करा आणि कडी उघडायला सांगा ना त्याला. त्याच वेळेस इकडनं पंकज आणि देविका दोघेही आता बाबांना आवाज देऊ लागतात. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो, ते रागाने सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे रूममध्ये रवी आता रियाशी फोनवरती बोलत असतो. तेव्हा तो रियाला म्हणत असतो, रिया अगं पोचली का तू तुझ्या मैत्रिणीच्या घरी, कधी आहे तिचं डोहाळे जेवण? त्यावर रिया म्हणू लागते, डोहाळे जेवण दुपारी आहे आणि तो कार्यक्रम उरकला की मी लगेच निघेल. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे, आजचा दिवस तुला राहायचं असेल तर तू राहू शकतेस. त्याच वेळेस आता रवीला मात्र निरूपाचा, देविका पंकजचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, बरं रिया बाहेर कोणीतरी आलंय वाटतं, मी जाऊन बघतो, ठेवू का फोन? असे म्हणून आता लगेच रवी फोन ठेवून इकडे बाहेर येतो. तेव्हा सुधाकर भाऊ आता सत्यजितला म्हणत असतात, सत्यजित हा काय प्रकार चालू आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू ऐकून घे, या लोकांनी माझ्यासोबत जे केलंय ना ते अगदी चुकीचं होतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित ते मला काही ऐकून घ्यायचं नाहीये, आधी तू दरवाजाची कडी जाऊन उघड पटकन, का मी जाऊन उघडू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप तुला उघडायची गरज नाही, मी उघडतो. आता बापाने जे सांगितलं ते सत्या ऐकतोच. त्याप्रमाणे सत्या पटकन आता निरूपाच्या दरवाजाजवळ येतो आणि लगेच आता निरूपाच्या दरवाजाची कडी उघडतो आणि पटकन इकडे देविका पंकजच्या रूमकडे निघालेला असतो. तेवढ्यात पटकन आतमधनं निरूपा धावतच बाहेर येते, कारण निरूपा खूपच भडकलेली असते. तर आता इकडे सत्याने फुसक्या आणि देविकाच्या रूमचाही दरवाजा उघडलेला असतो. तेव्हा लगेच आता देविका आणि पंकजही भस्कन बाहेर येतात. देविका मात्र खूपच धावत सत्यावरती ओरडतच येते आणि म्हणू लागते, ए सत्या, अरे काय मूर्खपणा लावला होता, अरे तू बसत असशील घरात बिनकामाचा, पण आम्ही बिनकामाचे नाही आहोत, आम्हाला कामं असतात. अरे पंकज एवढ्या मोठ्या जॉबवरती आहे, अरे त्याला मीटिंग असतात, तो असा घरात बसून नसतो, तुला लाज नाही वाटली असं दरवाजा बंद करताना? आणि मला मला आज खूप मोठं क्लायंट आलं होतं, खूप मोठी ऑर्डर होती माझी, आणि तुझ्यामुळे माझ्या हातनं ती ऑर्डर गेली बरं का, तुझ्यामुळे सत्या आज माझं खूप मोठं नुकसान झालंय. आता मात्र सत्या तर बबडीकडे डोळे मोठाले करून बघू लागतो. त्याच वेळेस आता पंकज लागतो, बेबी थोडंसं दमाने घे ना, एवढं ओरडण्याची गरज नाही, कारण पंकजला वाटतं की देविका माझ्याबद्दल खूप काय काय बोलेल, पण मला तरी ते नोकरीच नाही आहे हे मीराला माहिती आहे. मीरा पंकजकडे बघत असते, त्यामुळे पंकजच्या मनात भीती वाटत असते. तेवढ्यात लगेच आता देविका म्हणू लागते, कसं गप्प बसू आई, तुम्हीच सांगा ना, अहो या सत्यामुळे ना आज मला खूप मोठा लॉस झालाय. आई तुम्हाला सांगते, अशा ऑर्डर पुन्हा पुन्हा मिळत नाही. खूप मोठं क्लायंट होतं, जवळजवळ मला पंचवीस हजाराची ऑर्डर होती आणि त्या ऑर्डरमागे त्या नवरीची बहीण, मावशी, मामी खूप क्लायंट असतात आणि असे मिळून माझे पन्नास हजार रुपये झाले असते आज. आणि या सत्याच्या मूर्खपणामुळे आज मला पन्नास हजाराचा तोटा झाला आहे आई. पुन्हा पुन्हा अशी मोठी ऑर्डर नाही येतो. तेव्हा लगेच निरूपाला धक्काच बसतो. अरे बापरे, आपण एका चुकीमुळे या सत्याने आपलं एवढं मोठं नुकसान केलं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय पन्नास हजाराची ऑर्डर कॅन्सल झाली? ए सत्या, अरे पनोती काय केलं? अरे तुला काय हा पोरखेळ वाटला होता का? अरे बघ, तुझ्यामुळे एवढं मोठं नुकसान झालंय देविकाचं. काय पोरखेळ चालू होता तुझा हा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा, अगं हा पोरखेळ होता, मग हा खेळ सुरू कोणी केला? अगं ते सांग की. निरूपा मात्र गप्प बसते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप तुला मी आता समद सांगतो मी यांना का बंद केलं होतं. अरे बाप, जेव्हा रात्री मला या सगळ्यांची गरज होती, मी यांचे दरवाजे जोरजोरात ठोठावत होतो, तेव्हा या लोकांनी मुद्दामहून दरवाजे उघडले नाहीत हा, मुद्दामहून मला त्रास दिला. तेव्हा यांना खूप मजा वाटली असेल, माझी मजा घेतली ना. बाप तुला सांगतो, मला इतकी जोराची बाथरूम लागली होती, मी दनादन यांचे दरवाजे वाजवत होतो, पण नाही, या लोकांनी दरवाजे उघडलेच नाही. अरे या फुसक्या आणि या देविकाचं एक वेळ ठीक होतं बाप, पण या निरूपाला अक्कल नव्हती, तिला लाज नाही वाटत असं वागताना. अरे एवढे वय झालंय ना तिचं, अरे पण तरीही तू दुसऱ्यांचा विचार का करत नाही? बाप माझं एक वेळ ठीक होतं, पण धूमकेतूचा विचार केला तर किती वाईट वागले हे लोक आमच्याशी. बघ ना बाप, विचार कर ना. तेव्हा लगेच आता इथे पंकज लागते, ए सत्या, मग आम्हाला आमची प्रायव्हसी नको आहे का? कशाला दरवाजा वाजवत होता रात्री? आम्ही आमचं निवांत झोपू पण नाही का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, ए प्रायव्हसीवाल्या, आम्ही इथे हा टेंट बांधून हॉलमध्ये झोपतोय, आम्हाला आमची रूमसुद्धा नाही आहे, ती या निरूपाने आमच्याकडनं नकळत हिसकावून घेतली, आमची प्रायव्हसी कुठे गेली सांग ना मग. अरे प्रायव्हसीचं तर सोड, आम्हाला साधं बाथरूमसुद्धा नाही आहे. कॉमन बाथरूम बंद झालं म्हणून तुमच्या दोघांचे दरवाजे कितीदा ठोठावले, माझं पोट फुगलं होतं, मला कितीतरी त्रास होत होता, पण नाही, तुम्ही जाणून बुजून दरवाजे उघडले नाही, माझी मजा घेतली, त्यामुळेच मी तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी आज बंद केलं होतं. तेव्हा लगेच निरूपा हळूच रवीला म्हणू लागते, रव्या तुझ्या रूमचा पण दरवाजा बंद केला होता का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही, माझा रूमचा दरवाजा उघडाच होता, रिया सकाळीच बाहेर गेली तेव्हापासून उघडाच होता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे मुद्दामून हा ना आमचाच काटा धरतोय, याला ना सोडणार नाहीये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, अगं तू एक बाई आहे ना, अगं मग घरची एवढी मोठी बाई असून तुला तुझ्या सुनेचा विचार करता आला नाही? अगं आपल्या घरात सगळ्यात मोठा बाप आहे आणि रात्री बाप घरात नसताना तुम्ही तिघांनी मिळून या कुरघोडे केल्या, तुम्हाला लाज नाही वाटली? तेव्हा लगेच निरूपा मला लागते, पण होती नीट बोलायचं माझ्याशी हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, का नीट बोलायचं? अगं तुला थोडी तरी अक्कल आहे का? अगं धूमकेतू ही एक बाई आहे आणि एका बाईचा विचार एका बाईनीच केला पाहिजे, पण तुम्ही दोघ्या तसल्या नाही आहेत हा. तुम्ही केला धूमकेतूचा विचार? अरे तिला जर असा त्रास झाला असता तर तिने कुठे जायचं सांगा ना. एक घरची सून म्हणून तुम्ही तिचा विचार केला का? नाही नाही, तुम्ही तिच्याशी जे वागला ना ते अगदी चुकीचं आहे बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा सत्यजीत जे बोलतोय ते खरं आहे, बोल पटकन निरूपा. पंकज, देविका तुम्ही समदे सत्यजित आणि मीराशी असं वागलात? तेव्हा लगेच आता पंकज, देविका आणि निरूपा तिघेही खाली मान घालून गप्प उभे असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुमची तोंड मला सगळं खरं खरं सांगायलीत, म्हणजे सत्यजित आणि मीराला तुम्ही रात्री जो त्रास दिलाय तो समदा खरा आहे. निरूपा तुला लाज नाही वाटली असं वागताने? अगं एक बाई असून तू या पोरीला एवढं ताणून धरलं, तुला लाज नाही वाटली? अगं इकडे बघ निरूपा, अगं अशी वागूच कशी शकते तू? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ देविकाला म्हणू लागतात, देविका अगं तू पण एक स्त्री आहेस ना, मग मीराचा विचार तू एकदाही करू शकली नाही? अगं असं कसं वागू शकतेस तू तिच्याशी? बोल ना देविका. आता मात्र देविकाही खाली मान घालून गप्प उभी असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही निरूपा आज तुम्ही लोक चुकलेत, तुम्ही चूक नाही तर पाप केले, पाप, ह्याला पाप म्हणतात. असं एका पोरीला ताणून धरायला तुम्हाला काहीच नाही वाटलं, निर्लज्ज नाही तर. असे आता सुधाकर भाऊ खूपच भडकलेले असतात आणि निरूपा, देविका आणि पंकजवरती ओरडत असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, गप्प बसावं, कसला आलाय त्रास? अहो ती चाळीत राहणारी पोरगी, चाळीत त्यांच्याकडे साधं घरसुद्धा नसतं, एकच घर, तेच हॉल, तोच किचन, तोच बेडरूम, दुसरं काय असतं? मग काय झालं इथे हॉलमध्ये झोपले तर? आणि तसंही तिकडे काय त्यांना खोलीत बाथरूम वगैरे नसतात, ते असं कॉमन बाथरूममध्येच जातात ना बाहेर, मग कसला आला हिला त्रास? उगाच काहीतरी सांगते. तेव्हा लगेच आता सत्या मला लागतो, ए निरूपा माझ्या धूमकेतूविषयी काहीही बोलायचं नाही आहे, सांगून ठेवतो. ए बघ तोंडात येईल ते बोलशील ना तर या सत्याशी गाठे. माझी धूमकेतू कुठे राहत होती, काय करत होती याच्याशी तुला काहीही घेणं देणं नाही आहे, पण तो त्रास झालेला मी बघू शकत नाही, त्यामुळे माझ्या धूमकेतूला काय बी बोलायचं नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या, अरे मग तुला एवढंच अर्जंट जायचं होतं तर बाहेर सार्वजनिक बाथरूम आहेत ना, मग तिकडे जायचं ना, आमच्या दरवाजे ठोठायची काय गरज होती? तेव्हा सत्या म्हणू लागते, ए तुम्ही दरवाजे उघडले नाही ना, मग गप्प बसायचं, आता एक शब्द बी बोलायचा नाही, नाहीतर या सत्याची सत्यागिरी काय असते ना हे तुम्हाला अजूनही दाखवेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बैस, उगाच डोकं दुखू नको. आणि हे बघ, माझे पंकज आणि देविका तुमच्यासाठी जागरण करायला मोकळे नाही आहेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मग आम्हाला जागण्यासाठी एवढा त्रास देत होते, एवढं समद करत होते, तेव्हा जागता येत होतं तुम्हाला, आणि काल आम्ही आमची सोय केली ते पण बघवलं नाही, म्हणून तर तुम्ही हे सगळे कुटाणे केले ना आणि आमची मजा घेत होते ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसलाही त्रास झालेला नाही आहे, बाहेर निघायचं, तुम्ही तुमची सोय बघायची. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, कसं कसं बाहेर जायचं, कुठे जायचं सांग ना निरूपा, अगं एवढ्या रात्री धूमकेतू कुठे जाणार आहे? त्यामुळे हे बघ निरूपा, तुला अजूनही नीट सांगतो हा, धूमकेतूची गैरसोय मी बघू शकत नाही आहे, कारण ती या घरची सून आहे, ती आता सत्याची बायको आहे, त्यामुळे तिला सगळं सोयीनुसारच मिळायला पाहिजे. त्यामुळे धूमकेतूला पुन्हा असा त्रास मी देऊ शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अगदी बरोबर बोलतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, त्यामुळे ना या घरात ना आमची घुसमट होते. काय रे फुसक्या, तुला मगाशी तुझी बायको लाता मारत होती तेव्हा घरात तुझी घुसमटच होत होती ना, मग आम्हाला एवढा त्रास देताना आमची किती घुसमट होत होती, कसं जगायचं आम्ही या घरात? तेव्हा निरूपा मात्र खुश होते, तिला वाटतं की सत्या आणि मीरा या घरात कंटाळेत, आता ते लवकरच हे घर सोडून जातील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर, नाही जगू शकत ना तुम्ही या घरात, मग तुम्ही या घरातनं बाहेर जा आणि कुठेतरी एका भाड्याच्या रूममध्ये राहा. आता मात्र सुधाकर भाऊंना धक्काच बसतो, निरूपा काय वेड लागल्यासारखं बोलते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा, आपल्याला जर हे प्रश्न सोडायचे असतील तर आपल्याला असा निर्णय घ्यावाच लागेल. सत्या आणि मीराला आपण एका भाड्याच्या रूममध्ये राहायला देऊ, म्हणजे ते तिकडे आरामात राहतील, सगळी त्यांची सोयही होईल, काही प्रॉब्लेम येणारच नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा माझ्यासाठी मला तीनही मुलं सारखीच आहे आणि आपलं घर असताना सत्यजित आणि मीरा भाड्याच्या रूममध्ये का राहतील? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ज बरोबर बोलतोय बाप, आम्ही नाहीच राहणार या घराला सोडून कुठेही. आणि ए निरूपा, एवढंच जर असेल ना तर तुझ्या बबड्या आणि बबडीला पाठव की भाड्याच्या रूममध्ये, ते राहतील ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए माझ्या सुनेला आणि लेकाला त्यांची रूम आहे, त्यामुळे ते कुठेही जाणार नाही. रूमचा प्रॉब्लेम तुमचा आहे ना, त्यामुळे भाड्याच्या रूममध्ये तुम्हीच जायचं. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा जमणार नाही हा, आधीच सांगतो, एक तर नकळत आमची रूम तू आमच्याकडनं हिसकावून घेतली, त्यामुळे आता आम्हाला त्रास देणं बंद कर.
त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तू इथे चुकते. हे बघ, आपल्याला आपली सगळी मुलं सारखीच असतात, त्यामुळे आपण सत्यजित आणि मीराला असं घराबाहेर नाही पाठवू शकत. तेव्हा निरूपा मला लागते, काय चुकीचं आहे त्यात? अहो तिला सवय आहे असल्या भाड्यांच्या रूममध्ये राहण्याची, अहो राहू द्या ना, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तिला. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, ए निरूपा अजूनही सांगतो हं, नीट तोंड बोलायचं, ज्या धूमकेतूविषयी मी काय बी ऐकून घेणार नाही. तेव्हा निरूपा मला लागते, काय चुकीचं बोलले मी? काहीच चुकीचं नाही, आहेच ती भिकारी, आहेच ना तिला सवय अशी. तेव्हा सत्या मला लागते, निरूपा ती या घरची सून आहे आणि सत्यजितची बायको आहे, त्यामुळे इथून पुढे तिला भिकारी म्हणणं बंद करा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का? अरे ज्याची जी लायकी असते ना ती लायकीच दाखवतो माणूस, म्हणून तर तुम्हाला सांगते ना. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा तुझी काय लायकी ग? अगं काल बघितलं ना तुझी काय लायकी, एका स्त्रीबरोबर काय वागली ना तू, ते बघितलंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती तू डोक्यात जाऊ नको हं. तुला जर रूम हवी असेल ना तर तुला या घरातनं बाहेर जावंच लागेल, तरच तुला रूम मिळेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही जमणार मला, तुझ्या लेका सुनाला पाठवया, मी इथून कुठेही जाणार नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्या दोनही सुना श्रीमंत घरच्या आहे, अशा घाणेरड्या भाड्याच्या खोलीत त्या राहूच शकत नाही, जगूच शकत नाही, आणि तसंही त्यांचं ते टेटसच नाही आहे, लायकीच नाही आहे त्यांची ती. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो तुझ्या या दोन श्रीमंत सुना एवढ्या लायकीच्या आहे, अगं पण दोन वेळेचं जेवण गिळते ते कुणाच्या हातचं असतं हे विसरलीस का निरूपा तू? अगं रोज धूमकेतू सगळं बनवते आणि तेच गिळते तू, एवढं विसरू नको तू. त्यामुळे मी आणि धूमकेतू हे घर सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए सत्या, मम्मा काही चुकीचं म्हणत नाही हा, तुमचं जे टेटस आहे ना त्याबद्दलच बोलती मम्मा, त्यामुळे तुम्हाला या घरातनं भाड्याच्या रूममध्ये जावंच लागेल. तेव्हा सत्या मला लागते, फुसक्या तू जा की भाड्याच्या रूममध्ये, तसंही तुला पण सवयच आहे ना भाड्याच्या रूममध्ये राहण्याची. निरूपा तू विसरलीस का? अगं जेव्हा तुझा हा बबड्या बापाचे पस्तीस लाख घेऊन पळाला होता ना, तेव्हा कुठे राहत होता? अशाच एका छोट्याशा भाड्याच्या घाणेरड्या रूममध्ये राहत होता ना, तेव्हा याला जमत होतं त्या रूममध्ये, मग आता का जमणार नाही? जमेल ना बबड्या. बबड्या मात्र भामटा होतो आणि खालमाने खाली मान घालून उभा असतो. त्याच वेळेस आता निरूपा मला लागते, सत्या गप्प बैसा, जर आपल्याला हा प्रश्न सोडायचा असेल तर तुम्हाला या घरातनं जावंच लागेल, आणि जर आपण असंच बोलत राहिलो, भांडत राहिलो तर हे प्रश्न सुटणारच नाही. तेवढ्यात लगेच आता आजी बॅग घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता आजीची एंट्री झाली आली असते. तेव्हा आजी मला लागते, निरूपा का प्रश्न सुटणार नाही? अगं प्रश्न सोडवण्यासाठी तर मी आले गावाकडनं. आता आजीला आलेलं बघताच निरूपाला धक्काच बसतो. निरूपा मोठाले डोळे करून आजीकडे बघू लागते. आता मात्र देविका आणि पंकजचंही तोंड असं उतरलेलं असतं, कारण ही आजी आली की या सत्या मीराचं चांगलंच भलं असतं. तेव्हा लगेच सत्या मात्र खूप खुश होतो आणि मला लागतो, ए आजे अगं तू आलीस, असे म्हणून सत्या पटकन आपल्या आजीला मिठी मारतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मग येणारच ना. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही म्हातारी कशी टपकली इकडे, अरे बापरे, आता ही म्हातारी मला सोडणार नाही. एकतर रव्या आणि रियाचं लग्न झालं हे मी तिच्या कानावर पण नाही घातलं, आता जर हे तिला सांगावंच लागेल, नाहीतर माझी अशी शाळा घेईल ना. नाही नाही नाही. तेव्हा लगेच निरूपा आता पटकन रवीला खुणावते आणि असे दोन बोटं करून सांगत असते, तुमच्या दोघांच्या जोडीबद्दल म्हातारीला सांग. पण रव्याला काही कळतच नाही. आता सत्या पटकन आपल्या आजीचं दर्शन घेतो आणि आजीला बसण्यासाठी खुर्ची देतो. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा कसल्या प्रश्नांबद्दल बोलत होती आणि इकडे समजा ठीक चालू आहे ना? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो हो हो, इकडे एकदम व्यवस्थित बेस्ट चालू आहे, तुम्ही इकडची काही काळजी करू नका, गावाकडे कसं चालू आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, ए निरूपा गावाकडच्या पंचायती तुला काय करायचं आहे गं? अगं मागच्या गणपतीत आली होती तेव्हापासनं गावाकडे डुंकूनसुद्धा बघितलं नाही, एक फोनसुद्धा केला नाही, आणि गावच्या पंचायती करून तुला काय करायचं आहे? त्यामुळे गपगुमान सांग कसल्या प्रश्नांबद्दल बोलत होती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय पाऊस वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे ना तिकडे? तेव्हा आजी म्हणू लागते, हो एकदम व्यवस्थित आहे, पण तुझ्या घरात समद व्यवस्थित चालू आहे ना, तेच बघण्यासाठी आले निरूपा मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही इकडे काहीच प्रॉब्लेम नाही, तिकडे पाऊस वगैरे कसा आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तिकडे समजा ठीक आहे, पण इकडे तुझं घर गळायला वगैरे लागलं की काय? हे तंबू वगैरे का बांधलं इथे हॉलमध्ये? आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे, या म्हातारीला जर कळलं सत्या आणि मीरा या टेंटमध्ये राहतात तर ही तर माझा भोतच भरेल, मला सोडणारच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही असंच म्हणजे. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, सुधा अरे आपण गणपतीच असं डेकोरेशन करतो ना, मग हे का बांधलं इकडे, नेमकं काय झालंय मला सांगाल का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही आत्ताच आलाय ना, तुम्ही जरा आराम वगैरे करा. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा मी काय विचारते, तुझं घर गळायला लागलं की काय, हे इथे का बांधलंय? आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आजीला सांग ना हे समजा का बांधलं इथे, सांग सांग. आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून आता आजीकडे बघत असते, कारण ही म्हातारी आली म्हटल्यानंतर आता माझं काही खरं नाही. आता मात्र मीरा आणि सत्याला तर खूपच हसायला येत असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आजीला आता समजलेलं असतं सत्या आणि मीराची रूम निरूपानेच त्यांच्याकडनं काढून रवी आणि रियाला दिली.
त्यामुळे आता इथे आजीने शाळा केलेली असते. आजी आता निरूपाचीच रूम सत्या आणि मीराला देते. आता मात्र सत्या आणि मीराने मस्त आपला बेड वगैरे मांडलेला असतो. सगळी पहिल्यासारखी आपली रूम बनवलेली असते. आता निरूपा बाहेरनं फिरून आता घरात येते. रूममध्ये येताच निरूपाला धक्काच बसतो. हे काय, आमच्या रूममध्ये सत्या आणि मीरा काय करतायत? तेव्हा लगेच निरूपा ओरडतच लागते, ए सत्या, तुझी हिंमत कशी झाली रे माझी रूम घेण्याची? लगेच निघायचा, लगेच माझ्या रूममधनं बाहेर निघायचं. त्याच वेळेस दरवाजात आता चष्मा घालून स्टाईलमध्ये आजी आलेली असते. तेव्हा आजी मला लागते, निरूपा, तू सत्या आणि मीराची रूम त्यांच्याकडनं हिसकावून घेतली ना, तू सासूगिरी दाखवली ना मीरावरती, हो की नाही? मग आता ही तुझी सासू आहे, त्यामुळे मी आता तुझ्यावरती सासूगिरी दाखवणार आणि तुझ्याकडनं तुझी रूम हिसकावून घेणार. त्यामुळे या घरात राहायचं असेल तर सासूचं ऐकावंच लागेल, नाहीतर लगेच घरातनं बाहेर निघायचा. मग तुला ही रूम द्यावीच लागेल. निरूपा, निघ या रूममधनं बाहेर. आता मात्र निरूपा रागाच्या भरातच रूममधनं बाहेर निघून जाते. सत्या आणि मीरा मात्र खूपच हसू लागतात. आता मात्र गावाकडनं आजी आलेले असतात, त्यामुळे आता निरूपाची कशी वाट लागणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.